गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
नवी मुंबई ठाण्यात बेकायदेशीर ऑनलाईन लॉटरीचं जाळं, सूत्रधार मोकाट, पोलीस मात्र गप्प. नमस्कार, मी धनंजय पवार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे परिसरात बेकायदेशीर ऑनलाईन लॉटरी व्यवसायाने भयावह रूप धारण केलं असून या जुगाराच्या विळख्यात सापडलेल्या अनेक कुटुंबाचं जीवन उद्ध्वस्त झालं आहे. आत्महत्या, आर्थिक कर्जबाजारीपणा, घर विक्री आणि मानसिक तणावामुळे सामान्य जनतेचं मोठं नुकसान झालं असतानाही स्थानिक पोलीस प्रशासन अजूनही मौन बाळगत असल्याची टीका होत आहे. या बेकायदेशीर लॉटरी रॅकेटचं मुख्य सूत्रधार अब्दुल रहमान आणि उस्मान गनी असल्याची माहिती समोर आली आहे. अब्दुल रहमानवर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या नावाने लाच गोळा करण्याचा आरोप आहे, तर उस्मान गनीवर 30हून अधिक गुन्हे दाखल असून तो पूर्वी वादग्रस्त पोलीस अधिकारी सचिन वाझे यांचा कलेक्शन एजंट होता, असेही बोलले जात आहे. हे दोघं मिळून एक सुसंघटित रॅकेट चालवत असून त्यांना स्थानिक पोलिसांकडून संरक्षण मिळत असल्याचा संशय व्यक्त केला जातो. या रॅकेटमधून जमा होणारा पैसा एजंटाच्या माध्यमातून मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि पालघर पर्यंत पोहोचवला जातो. यामध्ये काही राजकीय नेत्यांचा वरदहस्त असल्याचाही आरोप सामाजिक कार्यकर्त्यांकडून केला जात आहे. अधिक धक्कादायक बाब म्हणजे या माध्यमातून आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी टोळ्यांनाही निधी पुरवला जात असल्याची माहिती काही पोलीस सूत्रांनी दिली आहे. या जुगाराच्या आहारी गेलेल्या काही लोकांनी आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलले असून अनेक कुटुंब आर्थिक अडचणीत सापडल्याने घरे विकून कर्ज फेडत आहेत. इतकंच नाही तर राज्य सरकारचाही कोट्यावधीचा महसूल या अवैध उद्योगामुळे बुडल्याची माहिती पुढे आली आहे. या पार्श्वभूमीवर नागरिक, सामाजिक संघटना आणि विरोधी पक्षाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या प्रकरणाची गंभीर दखल घेण्याची मागणी केली आहे. त्यांनी बेकायदेशीर लॉटरी उद्योग विरोधात कठोर पावलं उचलावीत, आरोपांवर आणि आरोपींवर गैरव्यवहार प्रतिबंधक कायद्यानुसार MPDA गुन्हे दाखल करून त्यांना तुरुंगात डांबावं आणि हे अवैध जाळं कायमचं नष्ट करावं अशी मागणी केली जात आहे. दरम्यान या प्रकरणात लवकरच मोठा गौप्यस्फोट होण्याची शक्यता असल्याची पोलीस सूत्रांनी माहिती दिलेली आहे.